प्रजासत्ताक दिनाला होणाऱ्या ध्वजवंदनाचा मान मंत्री भरत गोगावले यांना मिळाला आहे आणि आपल्या NDTV सोबत भरत शेठ आहेत. शेठ, काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया? आता ध्वजवंदनाचा मान आपल्याला मिळालेला आहे. खूप आपण या ठिकाणी प्रयत्न केले होते मागच्या दोन वेळा, मात्र ह्या वेळेला आपल्याला यश मिळतंय.
आम्ही काम करणारी मंडळी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्री <clears throat> Devendra Fadnavis साहेब आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब यांनी हा निर्णय घेतलेला आहे. मी दोघांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी मला 2026मध्ये 26 जानेवारीचा जो काय ध्वजवंदनाचा मान दिलेला आहे त्याबद्दल मी त्यांचा आभार.
शेठ, आज सकाळीच आपण पाहिलं तर आपण ही इच्छा व्यक्त केली होती, त्यानंतर आज संध्याकाळीच आपल्याला या पद्धतीचं परिपत्रक मिळालेलं आहे. मंत्रिपदासंदर्भात सुद्धा अशीच पुन्हा एकदा मागणी करणार आहात का?
पालकमंत्री.
सॉरी, पालकमंत्रीपदासाठी.
<clears throat> मागणी तर आहेच आमची आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे विचाराधीन आहेत आणि म्हणून करता थोडासा वेळ होतोय, पण हरकत नाही आहे. आज ना उद्या, उद्या ना परवा तेही पालकमंत्रीपद मिळाल असे मला आशा आहे.
शेठ, जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि तुमची शिवसेना असेल त्याच्याविरुद्ध राष्ट्रवादी आणि भाजप दोन्ही पक्ष एकत्रित आहेत. कसा वाटतो हा सामना?
नाही, ठीक आहे ना, तर ते एकत्र झाले तर हरकत नाही. जनता आमच्या सोबत आहे, कारण जनतेचे कामं करतो आणि जनतेमध्ये वावरणारा मी एक आमदार आहे. मंत्री आता झालो, परंतु जनतेचा सेवेकरी म्हणून आम्ही काम करतोय, त्यामुळे निश्चितच जनता आम्हाला कौल देईल आणि सर्व सीट आम्ही निवडून आणू.
धन्यवाद शेठ. तर हे होते मंत्री भरत गोगावले आणि 26 तारखेला होणाऱ्या ध्वजवंदनाचा मान शेठना मिळालेला आहे.
ते <clears throat> 5,000 रुपये टायमिंग आहे.
Prasad Patil, NDTV Marathi, Raigad.